लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श अभियांत्रिकी महाविद्यालयातील कॉम्प्युटर व AIML diploma या शाखेतील द्वितीय वर्षातील विद्यार्थ्यांसाठी Advance Career in Networking Field या विषयावर व्याख्यान पार पडले. सांगली येथील इंद्रदीप इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी कंपनीचे संचालक महेश कुमार लकडे हे मार्गदर्शक म्हणून लाभले. नेटवर्किंग फील्ड या क्षेत्रामध्ये उत्तुंग प्रगती कशी करता येऊ शकते याविषयी सविस्तर विद्यार्थ्यांना त्यांनी मार्गदर्शन केले. त्याचबरोबर Python with AI and Cloud Computing with Network Security या विषयावर कोल्हापूर येथील डोमेन कॉम्प्युटर एज्युकेशन या कंपनीचे संचालक सागर तोंदळे हे मार्गदर्शक म्हणून लाभले. यावेळी कॉम्प्युटर व AIML विभागाचे विभाग प्रमुख प्राध्यापक आशिष वनकुद्रे यांनी विद्यार्थ्यांना तांत्रिक कौशल्य वाढवण्याच्या हेतूने असे विविध उपक्रम विभागात राबवले जातात व त्याचबरोबर द्वितीय वर्षानंतर सुट्टीमध्ये 6 आठवड्याचे इंडस्ट्रीयल ट्रेनिंग करणे बंधनकारक आहे, याकरिता हा प्रोग्राम घेतला व याबाबत सखोल मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक विकी नलवडे यांनी केले. या कार्यशाळेस संस्थेचे अध्यक्ष वैभव पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. ही कार्यशाळा संपन्न होण्यासाठी संस्थेचे कार्यकारी संचालक PT Patil, महाविद्यालयाच्या संचालिका पूजा पाटील, आर्थिक व्यवस्थापन व संस्था विकास संचालक रविराज सूर्यवंशी, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर PS Patil यांचे सहकार्य लाभले. यावेळी विभाग प्रमुख आशिष वनकुद्रे, सेंट्रल ट्रेनिंग प्लेसमेंट हेड प्राध्यापक NM Patil, महाविद्यालयाचे रजिस्ट्रार अजितसिंह चव्हाण यांच्यासह सर्व विभागाचे विभाग प्रमुख, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. Agrani News, Vita.